निजामपूर विभागामध्ये शिंदे गटाचे आमदार भरतशेठ गोगावले यांनी जी सभा घेतली ती सभा पूर्णपणे निष्फळ ठरलेली आहे. कारण सभेला निजामपूर विभागातील जनतेपेक्षा बाहेरून जास्त जनता आणली आहे. ते पूर्ण मतदारसंघामध्ये जो प्रयत्न करत आहेत दाखवण्याचा की निजामपूर विभागामध्ये माझी एवढी मोठी ताकद आहे, परंतु निजामपूर विभागामधली जनता सुज्ञ आहे, ती 100% माझ्यासोबत राहणार आहे आणि त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय थांबणार नाही. च्या सभेमध्ये विकास सेठ जे बोलले त्यांना मला मला एवढंच सांगायचं आहे की तुम्ही माझं काय करणार आहात किंवा काय नाही करणार याचा पूर्ण विचार करूनच मी माझा निर्णय घेतलेला आहे. अशा तुमच्या धमकीला घाबरलो असतो तर तो निर्णयच माझा झाला नसता. त्यामुळे तुमच्या पाठीमागं कोण लागले असतील त्यांना तुम्ही माफी मागायला सांगा. बाबू खानविलकर काय तुमच्या पाठीमागे लागलेला नाही आहे, त्यामुळे माफी मागण्याचा किंवा तुमचा प्रचार करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही आहे. कालच्या सभेमध्ये पोलादपूरमधून कोणतरी आमचे मित्र आले होते आणि काहीतरी बरगळत होते की पोलादपूरमध्ये आम्ही 10,000चं मताधिक्य घेऊ, निजामपूरमध्ये दाखवा. माझं त्यांना आव्हान आहे की निजामपूरमध्ये लीड स्नेहलताईसाठी जे असेल ते तुम्ही पोलादपूरमध्ये जर घेऊन दाखवलं तर मी राजकारण सोडून देईल. पोलादपूरमध्ये तुमची काय अवस्था आहे ती आम्हाला इथे बसून माहीत आहे. निजामपूरमध्ये जो माप तुम्ही बघितलेला आहे त्याची माहिती घ्या, ती पब्लिक निजामपूरमधली किती आणि बाहेरची किती. दुसरी गोष्ट, सातबाऱ्याच्या बाबतीत जे ते बरगळलेत त्यांना माझं आव्हान आहे की तुम्ही 2019मध्ये काय होतात आणि काय केलं हे आम्हाला बोलायला लावू नका. तेव्हा तुमच्याकडं आमच्यासमोर जे गारण गायलं की तुमच्याकडे सेकंड हँड इनोवा आहे, तुम्हाला कधी आमदारांनी किती ताकद दिली आणि नंतर तुम्ही कोणाशी तडजोड केली त्याचा साक्षीदार बाबू खानविलकर आहे. त्यामुळे मी कोणता शेतकऱ्याचा खोटा अंगठा पण घेतलेला नाही, खोटा शेतकरी पण उभा केलेला नाही. पण तुम्ही किती ह्या 5 वर्षामध्ये खोटी कामं करून पैसे कमवलेले आहेत ते जर आम्हाला वाचायला लावलं तर तुम्हाला पोलादपूरची जनता उभी पण करणार नाही. बऱ्याचशा वक्त्यांनी असा मुद्दा घेतला की किंवा प्रत्येक सभेमध्ये घेतला जातो की भरत शेठनी एवढी कामं केली, तेवढी कामं केली. काल तर एकाने सांगितलं की 150 पानाचा अहवाल कामांचाच आहे आणि काहीतरी 3500-400 कोटीचा निधी त्यांनी ह्या विधानसभा मतदारसंघामध्ये आणला. आम्हाला त्यांना विचारायचं आहे, जर एवढा असेल तर संपूर्ण फॅमिली रात्रंदिवस मतदारसंघात फिरायलाच कशाला पाहिजे? दुसरा मुद्दा, कालच्या सभेला तुम्हाला 150 पानाचा अहवाल असताना 150 रुपये देऊन लोक आणायला लागली. ह्याच्या एवढं दुर्दैव तुमचं कोणतं असू शकतं? ह्याचाच अर्थ की तुमचा पराजय हा निश्चित आहे आणि तो आता कोणीही टाळू शकत नाही. कालच्या सभेमध्ये विकास शेठ गोगावले यांनी जी धमकी दिली ती हास्यास्पद आहे. आयजीच्या जीवावर बायजी उदार अशी एक प्रकारची जी म्हण आहे ती विकास शेठ गोगावले यांना लागू होते. कारण त्यांचे जर वडील आमदार नसते तर विकास शेठ गोगावले यांना या महाड माणगाव पोलादपूरमध्ये कुत्र्याने सुद्धा विचारलं नसतं. कालच्या सभेमध्ये त्यांनी एक वक्तव्य केलं, त्याच्यामध्ये महाड पोलादपूर माणगावची मतदार जे आहेत ते समजून जातील की हे किती खोटारडे आहेत. ते वक्तव्य असं आहे की समोरच्या माणसांवर ते आरोप करतात, थोडक्यात आमच्यावर, की आम्ही समाज विकत घेण्याच्या गोष्टी करतोय, गाव विकत घेण्याच्या गोष्टी करतोय. पण महाड माणगाव पोलादपूरमधल्या सर्व जनतेला ज्ञात आहे की कोण गावं विकत घेण्याचा प्रयत्न करतोय, कोण समाजाला विकत घेण्याचा प्रयत्न करतोय, कोण कार्यकर्ते विकत घेण्याचा प्रयत्न करतोय. आणि त्यामुळे भविष्यामध्ये हे किती खोटारडे आहेत बाप बेटे हे संपूर्ण जनतेला आत्ता कळालेलं आहे. जनता त्यांना त्यांची जागा दाखवेलच. दुसरा मुद्दा, त्यांना एका निजामपूर विभागामध्ये माझा पक्षप्रवेश झाल्यानंतर 3-3 4-4 सभा घ्याव्या लागल्या, पण अजून स्नेहलताईला आम्ही एकही सभा घ्यायला सांगितली नाही. कारण आम्हाला खात्री आहे की निजामपूर विभागातली जनता ही आमच्यासोबत आहे आणि स्नेहलताईला 100% मतदान करणार आहे.